नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचा पंतप्रधान व्हावा अशी आमची इच्छा आहे. एका सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस पक्ष पंतप्रधान पद घालवायला तयार आहे का? इति संजय राऊत. <laughs> संजय राऊत उद्धट आहेत, उर्मट आहेत, अहंकारी आहेत, बेताल वर्तन करणारे आहेत आणि बड वाचाळ बडबड करणारा मनुष्य आहे. पण तो मनुष्य विनोदी सुद्धा आहे हे आज कळलं. <laughs> म्हणजे या माणसाला काय म्हणायचंय की जर तुम्ही आम्हाला सांगलीची जागा देणार नाही तर आम्ही युती आघाडी तोडून टाकू. म्हणजे मग तुम्हाला स्वाभाविकच आहे की तुम्ही पंतप्रधान पदापासून दूर जाल. म्हणजे एकटा उबाठा गट म्हणजे उद्धव ठाकरे गट एवढ्या जागा निवडून आणणार आहे की पंतप्रधान काँग्रेस डायरेक्ट पंतप्रधानच होणार आहे. <laughs> आपल्याकडे एक म्हण आहे की म्हणजे कोपऱ्याला गोळ लावणं, या कोपऱ्याला असं गोळ लावला की सांग खा बाबा, तो खाता येत नाही, चाटता येत नाही. <laughs> तसं संजय राऊतांनी केलं. आणि त्याच्याकडे चांगलं उत्तर नसतं, त्याची बाजू तोकडी असते, ज्याच्याकडे समर्थन करायला नसतं तो असं काहीतरी त्याचं समर्थन होऊ शकत नाही, त्याचं हास्यास्पद समर्थन करतो. तर तसं संजय राऊतने केलेलं आहे. म्हणजे त्यांना गाजर दाखवतो आहे, तुम्ही सांगलीची जागा द्या, आम्ही तुम्हाला पंतप्रधान करू. <laughs> हे चांगले चांगले, मजा आहे मजा आहे. त्याच्यामुळे काँग्रेसला माझी विनंती आहे, बाबांनो पटकन सांगलीची जागा देऊन टाका, आणखी वाट्या दोन चार जागा देऊन टाका, जिथं कुठे वाद आहे ना तो सोडून द्या आणि संजय राऊतांच्या कृपेने तुमचा मनुष्य पंतप्रधानपदी बसवून घ्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.